खरं म्हणजे या ठिकाणच्या प्रशासनाचा पहिल्यांदा निषेध करतो की रेडे ग्रामस्थांच्या उपोषण करण्याची वेळ त्यांनी आणली. यापूर्वी केळी गारवाडी या ठिकाणी ख्रिस्ती मशनरीने गारवाडीमध्ये धर्मांतर केलं. त्यावेळेचे लोकप्रतिनिधी होते माननीय कैलासवासी मधुकरराव पिचड साहेब. आम्ही ज्यावेळेस आंदोलनात्मक पवित्रा घेतला आणि जनजागृतीसाठी केळी गारवाडी या ठिकाणी फक्त आम्ही जाऊन आलो. जाऊन आल्यानंतर सजग लोकप्रतिनिधींनी तातडीनं त्या ठिकाणच्या लोकांची बैठक घेऊन जे धर्मांतर होतं त्या सर्व लोकांना धर्मांतर न करण्याचं आव्हान केलं आणि जे धर्मांतरित झाले होते त्यांनासुद्धा पुन्हा परत आज काल परवा जाधव महाराजांचा सत्कार झाला, त्या महाराजांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी परत घरवापसी त्या सर्व लोकांची करून घेण्याचं लोकप्रतिनिधींनी काम केलं. परंतु दुर्दैव ह्या तालुक्याचं असं आता सध्याचं चित्र मला असं दिसतं, खेदानं म्हणावंसं वाटतं, कारण याच्यावरती अमोल भाऊ मी या ठिकाणी लेखसुद्धा लिहिणार होतो, मला थोडासा अवधी मिळाला नाही. परंतु गेले 5-6 वर्षामध्ये ह्या तालुक्यामधली राजकीय अस्थिरता आणि लोकप्रतिनिधींची उदासीनता, कोणत्या गोष्टी प्रायोरिटीनं घ्यायला पाहिजे. 5-6 वर्षापासून रेडे ग्रामस्थ ह्या धर्मांतराच्या गोष्टीमुळे त्या ठिकाणी त्रस्त असताना ते वारंवार वारंवार हा प्रश्न ऐरणीवरती आणण्याचा प्रयत्न करतात, परंतु सजग या ठिकाणचे लोकप्रतिनिधी मात्र त्या ठिकाणी दुर्लक्ष करतात. राजकीय पक्षांची उदासीनता ह्या तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणात झाली आणि त्याचा गैरफायदा ह्या ठिकाणच्या लोक प्रशासक जी म्हणून जे अधिकारी आलेत यांचीही उदासीनता त्याहीपेक्षा दुप्पट झाली आणि त्याचा आज हा परिपाक उपोषणामध्ये रूपांतरित झाला. काय प्रश्न आहे? छोटे प्रश्न आहे की जर त्या ग्रस्तानं या ठिकाणी चर्चसाठी ग्रामस्थांकडं मी बांधकाम करतो अशी कुठलीही परवानगी त्यांनी मागितली नाही.
ज्याची जमीन घेतली, ज्या माणसाची जमीन घेतली तीही त्याच्या नावावरती नाही, ती जमीन घेताना सुद्धा दुसऱ्याची घेतली आणि असा दुटप्पी असणारा व्यवहार त्या ठिकाणी झाला. फक्त रेडे ग्रामस्थांचं म्हणणं आहे का ते बांधकाम त्या ठिकाणून हटवा आणि ज्या माणसाची जमीन आहे त्याला ती परत द्या. परंतु या ठिकाणी प्रशासनानं ज्या वेळेस तहसीलदारांसमोर हे मॅटर चाललं त्याही वेळेस त्यांनी म्हणजे त्या मॅटरमध्ये कुठल्याही प्रकारचा निर्णय त्यांनी घेतला नाही आणि त्याचा परिपाक काल परवा जे महिन्यापूर्वी या ठिकाणी काही आपले तरुण काय चाललंय त्या ठिकाणी पाहायला गेले आणि पाहायला गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला. म्हणजे एवढी मगरुरी वाढली की या ख्रिस्ती लोकांनी त्या ठिकाणी यायचं, आमच्याच देशाचं खायचं, आमच्याच सवलती घ्यायच्या, हिंदू म्हणून सवलती घ्यायच्या आणि आमच्यावरतीच केसेस करायचा, अशा पद्धतीचा उलटा न्याय त्यांनी या ठिकाणी केला आणि या घटनेचा सुद्धा निषेध करतो. ज्या महिलेनं विनयभंग केला ती सिन्नर तालुक्यातली महिला, तिचा akole तालुक्यामध्ये काय काम, तिचा कुठं रेडे गावामध्ये एखादा संबंधसुद्धा नाही का तिचा सूर संबंध आहे, रेडे गावाशी काहीतरी संबंध आहे म्हणून ती या ठिकाणी आली आणि आमच्या तरुणांनी तिचा विनयभंग केला. असं जर झालं असतं तर रेडे गावच्या ग्रामस्थ अत्यंत सजग आहेत, त्यांनीच त्या मुलांना उद्याला कायद्यानं काय होईल परंतु त्या मुलांना थापडवल्याशिवाय राहिले नसते. परंतु खोट्या केसेस दाखल करायच्या, दडपशाही करायची, कायद्याचा आधार घ्यायचा आणि इथल्या तरुणांना मुडीत काढण्याचं काम करायचं आणि अशा पद्धतीचं धर्मांतर या तालुक्यामध्ये झालंय. आणि झालेलं धर्मांतर आमची कायदेशीररित्या मागणी आहे की या तरुणांवरती जी उपोषण करण्याची पाळी आणलेली आहे त्यांच्यावरती खोटे गुन्हे जे दाखल केलेत ते त्या ठिकाणून काढून टाकले पाहिजे. दुसरी मागणी रेडे ग्रामस्थांची आहे की त्या ठिकाणी जे चर्च उभं केलं गेलेलं आहे हे चर्च पाडून टाका. चर्च हे त्यांच्या मालकीचं नाही, रेडे गावच्या ग्रामपंचायतीनं कुठलेही त्यांना NOC दिलेली नाही, म्हणून हे अनधिकृत बांधकाम आहे, हे अनधिकृत प्रशासनानं पाडलं पाहिजे. आणि चौथी मागणी कोणती आहे आमची? चौथी मागणी त्या ठिकाणी रेडे ग्रामस्थांची आहे की ज्यांनी कन्वर्ट झालेत, ज्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला आहे, अशा लोकांची यादी करा आणि त्यांना ज्या BC OBC या सवलती, आदिवासी ज्या सवलती मिळतात या सवलती बंद करून त्यांचं रेशन कार्डमधले ज्या फॅसिलिटी घेतात यासुद्धा त्यांनी बंद केल्या पाहिजे. अशा चार मागणींसाठी हे उपोषण या ठिकाणी हे कार्यकर्ते करतायत. त्यांना आमचा जाहीररित्या पाठिंबा आहे आणि त्यांनी या ठिकाणी जर प्रशासन अशा पद्धतीनं ऐकत नसेल तर पुढचं पाऊल अत्यंत अत्यंत तीव्र असं असेल. जर उपोषण या ठिकाणी त्यांनी सोडवलं नाही, लिखी स्वरूपात त्यांनी दिलं नाही की आम्ही यांच्यावरच्या केसेस मागं घेतो आणि ते अनधिकृत चर्च पाडतो, असं जोपर्यंत लिखित देणार नाही तोपर्यंत हे उपोषण सुटणार नाही. आणि जर हे उपोषण सुटलं नाही तर तालुक्यातली जनता जमवून या ठिकाणी आम्ही या तहसील कार्यालयामध्ये तहसीलदारसुद्धा कोंडून टाकू आणि तुम्ही मिलिटरी आणा नाहीतर SRP आणा, काही आणा, तुम्हाला आम्ही कोंडल्याशिवाय राहणार नाही. याचासुद्धा शासनानं गांभीर्यानं विचार केला गेला पाहिजे आणि या सर्व मागण्या या लोकांच्या मान्य केल्या पाहिजे, अशा आशयाचं मी या ठिकाणी निवेदन करतो. जय श्रीराम.
या अगस्ती महाराजांच्या कृपा आशीर्वादानं, श्रीराम प्रभूंच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पवित्र पावन भूमीमध्ये या प्रवरामाईच्या तीरावरती आज या ठिकाणी एक आपल्या या रेडे गावामध्ये एक आकस्मिक असं एक चर्च या ठिकाणी तयार झालं आणि त्याबद्दल आमच्या या सर्व हिंदुत्ववादी तरुणांनी, संघटनांनी एक काल परवा एक भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये एक मोर्चा तयार केला आणि ज्या आमच्या मुलांवरती जे गुन्हे दाखल झालेत ते मागे घ्यावेत याबद्दल आम्ही त्या परवा मोर्चामध्ये चांगल्या प्रकारचं स्वरूप त्या ठिकाणी सर्व हिंदू बांधवांनी, संघटनांनी तयार केलं आणि त्याचबद्दल आज त्याच्याच याबद्दल या ठिकाणी आमचे सर्व तरुण तडफदार मुलं या ठिकाणी उपोषणासाठी या ठिकाणी आज बसणार. तर मला सांगायचा मुद्दा असा की आपण ज्या धर्मामध्ये जन्माला आलो त्याच धर्मामध्ये आपण मरण पावलं पाहिजे. परंतु काय झालंय की काही लोक पैशाचं आमिष दाखवून विनाकारण धर्मांतर करा आणि ते अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी चाललेलं आहे. त्याचा आम्ही प्रथमतः जाहीर निषेध करतो. एकदा असं झालं की माझ्या म्हणजे घडलेली घटना आमच्या गावामध्ये, ते लोक काय करतात, पैशाचं आमिष तर दाखवतात, परंतु बुवा तुमचे देव कसे आणि आमच्या तो देव कसा याबद्दल थोडंसं ते फरक दाखवतात. तो फरक म्हणजे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे की एकदा असं झालं, ते बरेच 5-6 लोक ते आले आणि आमच्या इथे एक संतोष साळुंके म्हणून आहे, ते व्यक्ती आता सदर मयत झालेले आहे, परंतु त्याच्या घरामध्ये मग तुमचे देव कसे आहेत, आता आपले देव कसे असते, चांदीचे असतात थोडेसे नाही का, वजन असतं. आणि त्यांनी त्या 5-6 जणांनी एक पाण्याची टोकरी आणून त्यामध्ये दाखवलं, त्यांनी एक दाखला देण्याचा प्रयत्न केला की बाबा तुमचे देव, त्यांनी ते आपले देव पाण्यामध्ये ठेवले आणि आता जड वस्तू साहजिक पाण्यामध्ये बुडतेच, आणि मग ते आपले देव त्यामध्ये पाण्यामध्ये बुडाले. आणि मग असं झालं का बा तुमचे देव हे काहीही कामाचे नाही, काही हे पाण्यामध्ये बुडतात, काहीच करू शकत नाही. पण त्या ठिकाणी सदर आम्ही एक 4-5 जण त्या ठिकाणी होतो. तर मग ते आम्ही असं केलं का देव बुडतात आणि त्यांनी त्यांचा तो देव, तो लाकडाचा होता, तो क्रॉस येश तो काय तो देव असतो तो, त्यांनी तो पाण्यावरती ठेवला तर तो तरंगला. तर त्यांनी त्याच्यातून असं दाखवायचा प्रयत्न केला की बा तुमचे देव पाण्यात बुडतात, ते तुम्हाला काय बुवा वाचू शकतात आणि आमचा देव पाण्यामध्ये तरंगतो, मग आम्ही तुम्हाला या संसारातून भवसागरातून तरून नेण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये काय झालं, दिशाभूल का हा खरंच आहे बरं का, कारण ही भारतीय संस्कृती आपली अशी की थोडंसं आपण देवी देवतांवर श्रद्धा ठेवतो नाही का, आपला मन एक विश्वास असतो, श्रद्धा. आणि त्याच्यामुळं असं झालं की ते सहकुटुंब थोडंसं परिवर्तनाच्या त्या लाटेमध्ये चाललं होतं, परंतु त्या ठिकाणी आम्ही असं काही कारणास्तव त्या ठिकाणी गेलो असता तिथे तो प्रसंग पाहिला आणि त्या प्रसंगामधून आम्ही त्या ठिकाणी त्यांना सावध करण्याचा प्रयत्न केला की ते 5-6 जण जे होते त्यांना म्हटलं ठीक आहे बुवा, तुम्ही म्हणतात ना आमचा देव तरंगतो आणि आमचा देव बुडतात बुवा, तर मग असं केलं, ते लोहार समाज असल्या कारणानं समोरच आयरन होती, म्हणजे त्यांचं ते कोळशामधून ते अग्नी काढायचं यंत्र ते समोरच होतं. मग आता ते आम्ही असं केलं, चला आमचे देवबा पाण्यामध्ये बुडतात, तुमचा तरंगतो, तर मग आपण असं करू का ह्या अग्नीमध्ये तुमचे बी देव ठेवू आणि आमचा बी देव ठेवू. तर अगदी एक 10, 15, 20 मिनिटामध्ये आम्ही ती प्रक्रिया त्यांना करायला लावली आणि त्या प्रक्रियेमध्ये आपले देव फक्त गरम आणि लाल झाले, परंतु त्यांचा तो जो देव जो होता तो क्रॉस, तो मात्र त्यामध्ये अग्नीमध्ये जळून खाक झाला आणि मग मात्र त्यांची ती पळापळ चालू झाली. पण त्यावेळेस आमच्या संगे असे तरुण जे संघटित कार्यकर्ते त्यावेळेस होते, मात्र त्यावेळेस त्यांनी तिथे त्यांना जाब विचारून थोडीशी मनगटशाही करून आणि त्यावेळेस ते तिथं ते प्रकरण थोडंसं शांत झालं आणि मग ते जो वर्ग त्या तिकडे कन्व्हर्ट होणार होता तो मात्र आम्ही त्या ठिकाणी आपल्या हिंदू म्हणून तो त्याच ठिकाणी तो तिथे राहिला. असे अनेक प्रकारे का गरीब लोकांना आमिष दाखवतात आणि मग काय होतं, आता गरीब लोक असल्या कारणानं थोड्याशा पैशाच्या मागं जाऊन ते कन्व्हर्ट होतात. पण कारण आपण हिंदू लोक त्यांच्याकडे जात नाही का बा तुम्ही आमचा धर्म स्वीकारा, पण ते का येतात, त्यांनी असं करू नये ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि हे असं जर होत राहिलं तर मात्र पुढच्या आपल्या पिढीसाठी फार मोठा धोका आहे. 1000 वर्ष मुघलांनी राज्य केलं, 150 वर्ष इंग्रजांनी राज्य केलं आणि पुन्हा जर ही जर सुळसुळाट जर असाच चालत राहिला तर पुढच्या आपल्या भवितव्यासाठी मोठी धोक्याची घंटा आहे. म्हणून आपल्या सर्व तरुणांनी, या हिंदू तरुणांनी या सळसळत्या रक्ताने वेळेतच जागृत होऊन या रेडे गावामध्ये जो चर्च जो उभा आहे तो आपल्या सर्वांनी तो निश्चितच पाडण्याचा प्रयत्न करावा. आणि मगाशी सर जे बोललेत तर तिथं भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये महादेवाचं जे मंदिर आहे आपण ते नक्की निश्चितच उभारण्याचा प्रयत्न करू, असं मी आपणा सर्व हिंदू बांधवांच्या वतीनं या ठिकाणी ग्वाही देतो आणि या ठिकाणी मी थांबतो.
मी दत्ता पांडे, राहायला रेड्याला आहे. आमच्या गावामध्ये 2016 साली छगन शांताराम कर्णिक यांनी जमीन घेतली होती, शेतजमीन, आणि या जमिनीमध्ये त्यांनी ग्रामपंचायतकडे निवासी बांधकामाची परवानगी मागितली. ग्रामपंचायतने ती परवानगी दिली, पण निवासी बांधकामासाठी परवानगी दिली. बांधकाम चालू झाल्यानंतर आमच्या काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या आमच्या लक्षात आलं का इथं काहीतरी वेगळाच प्रकार होतोय. आम्ही त्या ठिकाणी गेलो तर साधारणपणे 1500 स्क्वेअर फुटाचा एक हॉल, मोठा हॉल या ठिकाणी तो बांधत होता. आम्ही ग्रामपंचायतकडे त्या संदर्भात तशी तक्रार केली. ग्रामपंचायतकडे तक्रार केल्यानंतर ग्रामपंचायतने त्याला नोटीस दिली आणि बांधकाम बंद करायला सांगितलं. बांधकाम बंद करायला सांगितल्यानंतर त्यांनी ग्रामपंचायतला लिहून दिलं की मला समाजकार्याची आवड आहे आणि त्या अनुषंगाने मी या ठिकाणी साक्षरता वर्ग, त्यानंतर शिवण क्लास असे समाज उपयोगी काम करणार आहे. तर त्यानंतर मग ग्रामपंचायतने लिहून दिल्यानंतर थांबून घेतलं.
तर जेव्हा त्याचा 2017 साली 17च्या दरम्यान त्या चर्चचं उद्घाटन होतं, तर चर्चची एक पत्रिका आमच्या कार्यकर्त्यांपर्यंत आली. व्हॉट्सअप पत्रिका होती, तिच्यामध्ये स्पष्ट उल्लेख होता चर्चचा. आम्ही त्यावेळेस देखील ग्रामपंचायतकडे या संदर्भात एक अर्ज केला होता. ग्रामपंचायतकडे अर्ज केल्यानंतर ग्रामपंचायतनी त्यानंतर ग्रामपंचायत का अर्ज करून आम्ही तहसीलदारांकडे देखील अर्ज केला होता. SPपर्यंत तो अर्ज केला. अर्ज केल्यानंतर पुन्हा ग्रामपंचायतनी आणि पोलीस डिपार्टमेंटनी त्याला बोलून घेतलं आणि काय करतोय, कोणता कार्यक्रम आहे असं विचारलं असतं त्यांनी सांगितलं की माझ्या मुलाचा वाढदिवस आहे आणि तो वाढदिवस साजरा करायचा आहे. त्या वाढदिवसाच्या नावाखाली त्यांनी त्या चर्चचं उद्घाटन करून घेतलं. उद्घाटन केल्यानंतर आता देखील त्याचं विविध प्रकारच्या माध्यमातून तो लोकांना आमिष दाखवतोय. काहींना आरोग्याचा असेल, काहींना पैशाचा असेल, असे विविध प्रकारचे आमिष दाखवून तो धर्मांतरणाचं मोठ्या प्रमाणात काम त्यांनी चालू केलं आहे. काम चालू केल्यानंतर या संदर्भात आम्ही दिनांक 24 तारखेला akole तालुक्यामध्ये रास्ता रोको आंदोलन देखील केलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये देखील आम्हाला काही भेटलं नाही. त्यामुळे आम्ही आज दिनांक 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आम्ही या ठिकाणी उपोषणाचा निर्णय घेतला आहे. उपोषण केल्यानंतर आज सकाळी आमची चर्चा झाली आहे, साहेबांशी चर्चा झाली, सकारात्मक चर्चा झाली, परंतु साहेबांनी लेखी दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणावरून जाणार नाही असा आमचा ठाम निश्चय आहे. जे अनधिकृत चर्च आहे ते चर्च तात्काळ पाडण्यात यावं आणि जे हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत त्यांच्यावरती या खोट्या नाट्या गुन्हे दाखल केलेत हे तात्काळ रद्द करण्यात यावे. या दोन मागण्यांसाठी आम्ही आज या ठिकाणी बसलेलो आहोत.
जय श्रीराम. खरं तर आपला तालुका हा क्रांतिकारकांचा तालुका म्हणून ओळखला जातो. आपल्या तालुक्यात असे काही क्रांतिकारी होऊन गेले ज्यांनी इंग्रज दऱ्याखोऱ्यांनी डोंगरादऱ्यांनी पळून पळून सटकावले. असे आद्य क्रांतिकारी राघोजी भांगरे यांनी आपल्या पूर्ण आयुष्यात इंग्रज राजसत्ता उलथून लावण्यासाठी रक्ताचं पाणी केलं आणि त्याचे परिणाम त्यांच्यासोबत काय झाले व इतर क्रांतिकारकांसोबत काय झाले हे आपण बघतोच. आणि खरं तर या क्रांतिकारकांनी एवढा संघर्ष केला आणि आजची जर परिस्थिती बघितली तर कुठंतरी थोड्या पैशासाठी, थोड्या सोयीसुविधा मिळतात त्यासाठी किंवा अंधश्रद्धेवर विश्वास ठेवून आपलेच लोक आज कुठंतरी आपला धर्म सोडून कुठंतरी बाहेरून आलेला धर्म कुठंतरी आज तो अंमलात आणताय, याची तर खरं तर आपल्या हिंदू समाजाला लाज वाटली पाहिजे. कुठंतरी आज बघतो आपण की अंधश्रद्धेचं प्रमाण वाढत चाललंय. या अंधश्रद्धेचा परिणाम पुढं काय होतील, याचा जबाबदार कोण, याचा आपण विचार केला पाहिजे. रेडे गावातील जे अवैध चर्च बांधलंय व त्या अवैध चर्चला विरोध करणाऱ्या कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल झाले, त्याचा मी जाहीर निषेध करतो आणि लवकरात लवकर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर खोटे दाखल झालेले गुन्हे मागं घेण्यात यावे हीच विनंती करतो. जय श्रीराम.
मी शिवाजी पारसूर, रेडेगावचा गावकरी आहे. साधारण 9-10 वर्षापासून या चर्चच्या विरोधात हा लढा चालू आहे गावकऱ्यांचा आणि तो एका वेगळ्या वळणावरती जाऊ पाहतोय. म्हणजे हे मुलांवरती खोटे नाटे गुन्हे दाखल करणे, धमक्या देणे, गावामध्ये गुंड प्रवृत्तीचे लोक येऊन धुमाकूळ करणे, अशी कामे गावात चालू आहे. त्याच्या विरोधामध्ये जेव्हा मुलांनी आवाज उठवायचा प्रयत्न केला तर त्यांच्यावरती खोटे नाटे गुन्हे दाखल केले. मग खोटे नाटे म्हणजे असे आहेत की त्यातला एक मुलगा तर मग तिथं नव्हतासुद्धा, तो सिन्नरला गेला होता. त्याच्या आम्ही CCTV footage पण आहेत आमच्याकडे. अशा मुलांची सुद्धा नावे त्यामध्ये टाकलेत आणि एकदम खोटे नाटे गुन्हे त्यांनी दाखल केले आहेत. आणि हे असे असे गुन्हे आम्ही पण दाखल करू शकतो, पण ते आपली संस्कृती नाही. आम्ही तर त्याच्या प्रत्युत्तर तर त्याचा गुन्हासुद्धा दाखल नाही केला. आम्ही 9 वर्ष झाले आम्ही शांततेत हा विषय सोडवण्याचा प्रयत्न केला. अगदी 2-3 किलोची फाईल तयार झाली असणं आमची, एवढे डॉक्युमेंट्स आम्ही गव्हर्नमेंटचा पुरवले, पण शेवटी रास्ता रोको आणि उपोषण करायची तेव्हाची ती जेव्हा तुमचं बाहेर कुठं ऐकलं जात नाही आणि तुम्हाला शेवटी पर्याय नसतो, तुम्हाला रास्ता रोको आणि उपोषणाशिवाय दुसरा पर्याय नसतो, तेव्हाच माणूस उपोषणापर्यंत जातं. उगाच कोणी हे होत नाही. आज गावात जवळपास 99% समाज हा हिंदू आहे. आज बघितलं तर त्याचं 4 डोके नसतील तिथे, पण मग त्याचं जवळजवळ 5000 स्क्वेअर फुटाचं बांधकाम, एवढं मोठं चर्च, म्हणजे कशासाठी एवढं सगळं अट्टाहास चालला आहे त्याचा. बरं ते पण अवैध आहे सगळं सगळं सरकारी लेवलवरती तहसील लेवलवरती सुद्धा सिद्ध झालं आहे की ते सगळं अवैध आहे. ते अवैध आहे तर ते पाडलं का जात नाही, हा आमचा मुख्य प्रश्न आहे. आणि ह्या खोटे नाट्या केसेस झाल्या ह्या पण मागं व्हाव्यात आणि ते अनधिकृत बांधकाम पाडलं जावं, ही आमच्या 2 प्रमुख मागण्या आहेत.
जय श्रीराम. मी जनजाती कल्याण आश्रम अहिल्यानगर अध्यक्ष संतोष कचरे. खरं म्हणजे जनजाती कल्याण आश्रम डिलिस्टिंग हा खूप मोठा प्रमाणात कार्यक्रम घेत आहे. नाशिकला खूप मोठा कार्यक्रम झाला, ज्याने ज्याने धर्मांतर केलेलं आहे. धर्मांतर ज्यांनी केलं आहे त्या 45 जमाती आहेत, त्या जमातीला सवलती आहेत खास गव्हर्नमेंटच्या. आणि जर धर्मांतर केलं असेल तर ती सवलत रद्द करण्यासाठी आमची कोर्टामध्ये लढाई चालू आहे.
आणि मी 2-3 गावामध्ये चौकशी केली, त्याच्यामध्ये पिंपरी गाव आहे अकोल्यामध्ये, आंबेवंगन गाव आहे, अशा गावामध्ये बारी गाव आहे, अशा गावामध्ये जमातीची कुटुंब धर्मांतरी झालेली आहेत. आणि आम्ही सातत्यानं प्रयत्न करतो आहे की ज्यांचं ज्यांचं धर्मांतर झालेलं आहे त्यांना दोन सवलती नाही. तुम्ही जर ख्रिश्चनमध्ये धर्म स्वीकारला असेल तर सवलत तुम्हाला लागू आहेत, पण जमातीची सवलत मात्र रद्द होईल. मग तो नोकरदार असेल, मोठ्या पोस्टवरती असेल, तिथेही त्याला संघर्ष करावा लागेल. आणि रेडे गावातील घटना म्हणजे तालुक्या दृष्टीनं हा एक कलंक आहे असं मी समजतो. खरं म्हणजे कोणी कोणता धर्म वाढवला पाहिजे याबद्दल आपलं म्हणणं नाही, परंतु लोकांच्या ज्या भावना आहेत, जे गरीब लोक आहेत त्या लोकांना दवाखान्याचा खर्च देणं, धान्य देणं, गरजा पुरवणं आणि आमच्या येशूची मूर्ती ठेवा, तुमच्या देवदैवता ह्या नष्ट करून टाका, बाजूला फेका, अशा प्रकारच्या भावना कोणीतरी तयार करतं आहे आणि त्या भावनेतून ते चर्च तयार झालेलं आहे. मी या ठिकाणी मुद्दाम खरं म्हणजे खूप मोठा चांगला मोर्चा त्या ठिकाणी अकोल्यामध्ये झाला, सगळ्या संघटना एकत्र आल्या, हिंदुत्वादी संघटना. आणि मला एक म्हणायचं आहे की खरं म्हणजे हिंदू धर्मात जन्माला आल्यानंतर तो हिंदू म्हणून मला त्याचा मेला पाहिजे या भावनेचा मी आहे, परंतु 50-60 वर्षे वयामध्ये धर्मांतर करून आपला धर्म कलंकित करून बाटवण्याचा ही लोक प्रयत्न करतात, त्या गोष्टीचा मी निषेध करतो. आणि पुन्हा एकदा रेडे गावामध्ये जो चर्च आहे, ज्या मुलांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत, प्रशासनाने कबुली दिलेली आहे, ते गुन्हे आम्ही मागे घेऊ आणि त्या चर्चची जागा, तो सर्वे नंबर आणि त्यांनी घेतलेला सर्वे नंबर वेगळा आहे, म्हणजे अनेकांच्या भाषणातून आलेला आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये अशा ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या हिंदुवादी संघटना एकत्र येतील. akole तालुक्यामध्ये 10-12 गावं आहेत. काल आमची नगरची मिटिंग झाली कल्याण आश्रमाची, आम्ही सगळी संख्या काढलेली आहे आणि जनजाती कल्याण आश्रम त्यांचं म्हणजे आमचा सगळा परिवार आहे, त्याच्यामध्ये बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, कल्याण आश्रम आहे, हा सगळा परिवार हिंदू विचार मानणारा. आणि म्हणून आमचं एकच ब्रीद आहे, हिंदू म्हणून जन्माला आलो, हिंदू म्हणून आम्ही मरणार आहोत. आणि हिंदूंचं एक क्षेत्र म्हणून जसं राम मंदिर तयार झालेलं आहे आणि त्याच ठिकाणी ज्या ठिकाणी जे जे आता जो चर्च आहे, जसं बाबरी पाडली आणि राम मंदिर तयार केलं, तसं हा चर्च पाडून आम्ही शंकराचं मंदिर तयार करू, अशा प्रकारच्या माझ्या भावना आहेत. मी पुन्हा एकदा प्रशासनाला आव्हान करतो की त्या 3 मुलांवरचे जे गुन्हे आहेत त्यावर ते मागे घ्यावेत आणि त्या चर्चसंबंधी चौकशी करावी आणि लवकरात लवकर कारवाई करावी, एवढं बोलतो आणि थांबतो. जय श्रीराम.
गेल्या 9 ते 10 वर्षापासून akole तालुक्यातल्या रेडे गावात <clears throat> एक अनधिकृतपणे घराची परवानगी घेऊन त्या ठिकाणी जो धर्म या भारतामध्ये खूप कमी आहे आणि ज्या पद्धतीने त्याचा प्रचार आणि प्रसार भारतामध्ये केला जातो, असं एक ख्रिश्चनांचं धार्मिक स्थळ असलेलं पण ते अनधिकृतपणे चालवण्याचं काम गेल्या 8 ते 9 वर्षापासून हे रेडे गावात चालू आहे. आणि ह्या सगळ्या आत्ता परवाच्या दिवशी पण आम्ही akole शहरामध्ये एक जनआंदोलन केलं होतं, रास्ता रोको आंदोलन केलं होतं. त्यावेळेस पण कोणताही प्रशासकीय अधिकारी त्यांनी प्रत्यक्ष येऊन तिथं आम्हाला पाहिजे तशी कारवाई त्या चर्चवर आम्ही करू असं काय आम्हाला त्या ठिकाणी त्यांनी लेखी दिलं नाही किंवा त्यांनी शाब्दिक पण काही दिलं नाही, म्हणून आज ही उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की हे जे संकट जे आपल्या हिंदू धर्मावर येतं आहे की बाहेरच्या राज्यातून येऊन किंवा बाहेरच्या देशातून येऊन काही लोक हिंदूंच्या ज्या गरीब कुटुंब आहे त्यांना काही वेगवेगळी आमिषं दाखवून त्यांच्या आजारपणाचं, त्यांचं आर्थिक, त्यांच्या घरात असणाऱ्या अडचणी आम्ही तुम्हाला सोडू, आम्ही तुम्हाला मदत करू, काही तरुणांचं त्यांचं लग्न लावून देण्याचं काम, त्यांच्या शिक्षणाचा खर्च, मुलांच्या बाहेरगावी राहण्याचा खर्च, अशी वेगवेगळी त्यांना भूलथापा देऊन त्यांना फसवलं जातं. ह्या सगळ्या गोष्टींचा खूप मोठं रॅकेट हे akole तालुक्यामध्ये चालू आहे. अनेक फादर लोक, ख्रिश्चन लोक आदिवासी भागामध्ये फिरत असतात. बारीसारखं कळसुबाईच्या पायथ्याशी बारी म्हणून एक गाव आहे, त्या गावातसुद्धा अनेक आदिवासी बांधव हे आज कन्वर्ट झालेले, ख्रिश्चन झालेले. त्यांनी अक्षरशः घरातले देव फोटो सगळे फेकून दिलेले आणि ते आज त्या येशूची पूजा करतात. ज्याला जो 4 खिळ्यांमध्ये मेला हा कसला देव आहे? जे छत्रपती संभाजी महाराज हे 40 दिवस नरक यातना भोगून सुद्धा त्यांनी आपला प्राण सोडला नाही, तो फक्त धर्मासाठी, तर ते आमच्यासाठी देवापेक्षा मोठे. त्या छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये जर अशा जर काही गोष्टी घडत असतील तर ह्या वेळीच थांबल्या पाहिजे, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये हिंदू हा फक्त शब्द राहील, हिंदू म्हणून ह्या भारत देशामध्ये कोणी आपल्याला दिसणार नाही. त्यामुळं मी इथल्या तालुक्यातल्या आणि संपूर्ण हिंदू समाजाला मी आवाहन करतो की त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींच्या विरोधामध्ये एकत्र येऊन लढावं. आपला धर्म आपल्या लहान मुलांना मुलींना आपल्या घरामध्ये त्यांना शिकवावा का जेणेकरून या येणाऱ्या ज्या भूलथापा ह्या सगळ्या गोष्टींना कोणी बळी पडणार नाही. त्यामुळे सगळ्यांना विनंती करतो की त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करावा आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टींच्या विरोधात उभं राहावं. आजचा जो मूळ प्रश्न आहे आपला की जे अनधिकृत जे चर्च आहे हे पाडण्यात यावं, त्याच्या विरोधात आजचं हे उपोषण आहे. आणि तहसीलदारांसोबत मागाशी चर्चा झाली, सगळे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे आणि एक ते म्हणे की अर्धा तासामध्ये आम्ही तुम्हाला लेखी देतो, तोपर्यंत जोपर्यंत आपल्या हातामध्ये पक्क काही लेखी येत नाही की त्या पाडण्याचा जो काय आदेश आहे किंवा जी काही कारवाई ती आपल्याला समजत नाही कागदावर, तोपर्यंत आपण या ठिकाणाहून उठणार नाही आहे.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.